इतना तो मजनू भी नहीं पीटा लैला के प्यार में, जितना बेरोजगार पीटा भाजपा सरकार में. कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीच्या इंडिया आघाडीला जाहीर पाठिंबा. कामगार संघटना आयटेकचे प्रदेश उपाध्यक्ष उदय चौधरी यांनी एक मे रोजी जागतिक कामगार दिनानिमित्त व महाराष्ट्र दिनानिमित्त विविध कामगार संघटनेच्या वतीने ज्येष्ठ कामगार नेते बाळ हरदास यांच्या नेतृत्वात मेळावा घेऊन मेळाव्यात कामगार वर्गाची जाहीरनामा प्रकाशित करण्यात आले. सदर मेळाव्यात विविध कामगार संघटनेचे नेते उपस्थित होत्या. त्यात प्रामुख्याने ज्येष्ठ कामगार नेते श्यामदादा गायकवाड हे देखील उपस्थित राहून इंडिया अलायन्स महाविकास आघाडीला पाठिंबा दिले आहे.
पाटी गोदडी पार्टिशन मध्ये घे, सुन मेरे अमीना दीदी. पाटी गोदडी पार्टिशन मध्ये घे, सुन मेरे अमीना दीदी घे, सुन मेरे अमीना दीदी. माहिती आहे का सगळ्या?
करूया आणि नक्की असे म्हणून आपण हे जी लढाई आहे ती जिंकूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विविध क्षेत्रातले कामगार नेते बोलतायत, परंतु आणि अत्यंत चांगले विवेचन करतात, परंतु अर्धे लोक ज्या महिला अंगणवाडी आणि कॉम्रेड रस्त्यांनी.
काढायला मिळायचं नाही. आणि जाणून बुजून या सरकारने अशी एक स्कीम आणली की त्यामधून व्हीआरएसच्या माध्यमातून लोकांना घरी दाखवलं गेलं की बीएसएनएल घाट्यामध्ये आहे, त्यामुळे तुमचे पगार करू शकत नाही. वास्तविक ही फार खोटान, फार ही शब्दवेगिरी होती, लपवेगिरी होती. पण लोकांना एक आमिष दाखवलं की हे संघटन जे आहे ते आपल्याला खाजगीकरणाकडे जे या लोकांच्या जे कर्मचारी आहेत त्यांच्या जीवावर या संघटना ज्या आहेत त्या काम करतायत आणि आपल्याला जे खाजगीकरण किंवा ज्या जमिनी आहेत त्या विकण्यासाठी बंधनं घालतायत किंवा आमच्यावर दबाव आणला जातो सरकार म्हणून. म्हणून त्यांनी एक व्हीआरएस नावाची गोंडस स्कीम आणली आणि त्यामध्ये एक एक दोन हजार वीस रोजी जवळजवळ एमटीएन आणि बीएसएनएल मधून ब्याण्णव त्र्याण्णव हजार कर्मचारी व्हीआरएसच्या माध्यमातून घरी गेले. आज दोन हजार साली आमच्याकडे पाच लाख कर्मचारी होते बीएसएनएल मध्ये. आज तुम्ही ऑल इंडियाची जर स्थिती बघणार तर आज आमच्याकडे अधिकारी कर्मचारी मिळून फक्त बावन्न हजार लोक राहिलेले ऑल इंडियामध्ये. मला सांगा, बाकीच्या नोकऱ्या कुठे गेल्यात? न्यू रिक्रुटमेंट एकोणीसशे जवळजवळ दहा वर्ष पंचवीस वर्ष झाले रिक्रुटमेंट नावाची कुठलीही चीज नाही.
आजच्या या कामगार वर्गाच्या जाहीरनाम्याला मी रिक्षा संघटनेच्या वतीने समर्थन करतो आणि दोनच शब्द बोलतो. खरं तर आपण विविध संघटनांचे काम करणारे प्रतिनिधी आहोत.
देशाची परिस्थिती गंभीर आहे, संविधान लोकशाही वाचवायची आहे आणि म्हणून विविध ठिकाणी विविध संघटनांचे लोक एकत्र येत आहेत. आता तुम्ही
संविधानमध्येच आमचं सगळे सुरक्षा दडलेले आहे. तर आपण त्या पद्धतीनं अशा वेगवेगळ्या काय म्हणू शकतो की त्यांची विधानं घेऊन त्यांच्या लोकांपर्यंत जाणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आमचा लोकसंपर्क कमी झालेला आहे. आमचा लोकसंपर्क फक्त काम युनिट आणि त्याच्यापुरतं मर्यादित राहिलेला आहे. आणि बाकीचे जे आम्ही बीजेपीचं बोलतो की बीजेपी असं करते, बीजेपी तसं करते, ते नॉर्मलला जाणारच आहोत. दादांना मी आज दुपारी सांगितलं की आम्ही दुसरा मेळावा पुढच्या महिन्यामध्ये महिलांचे असंघटित कामगार महिलांचा आम्ही मेळावा घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आम्ही ठोकून सांगतो लोकांना की आता मत द्यायचं आहे तर फक्त काँग्रेसला द्या. काँग्रेसला म्हणजे जे आपल्या इंडिया आघाडी आहे त्यांना द्या. कारण का संविधान वाचवण्याची जी भूमिका घेत आहेत त्याच्यामध्ये इंडिया आघाडी सगळ्यात प्रथम आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की आपल्या स्ट्रॅटेजीला, मी काय काँग्रेसचा नाही आहे, मी कुठल्या पार्टीमध्ये नाही आहे, परंतु मला असं वाटतं की दगडापेक्षा वीट मऊ ही पोझिशन असली तर मी इंडिया आघाडीला निवडेल. आणि मला असं वाटतं की आपण असंघटित कामगारांमध्ये घुसून काम केलं पाहिजे. सगळ्यात मोठी संख्या त्यांची आहे आणि सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती अशी आहे की संघटित कामगार होता तो असंघटित होत चाललेला आहे आणि त्यांच्या भूमिका बदलल्या, त्यांच्या संदर्भात पण बोलावं लागेल. त्यांच्यावर आता कीव येण्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण सगळं ऐकतोय, आम्ही सगळे नैराश्यानं.
स्पष्टपणे बोलले, आम्ही सत्तेत आल्यानंतर संविधान बदल असे निर्लज्ज नालायक सरकार आहे ते बदलायचं आहे, हीच ठाम भूमिका आपली घ्यायची आहे. कायद्याने संपूर्ण कष्टकरी वर्गात संपवलं आहे. डॉक्टर बाबासाहेबांची घटना आहे ते पूर्णपणे उलथून पाडण्याचं ठरवण्याचा डाव आहे. आजची नवीन बातमी अशी आहे, जे अत्यंत अमूल्य मूल्यवान असे मूलद्रव्य मेटल आहे, धातू खनिज आहे, ते पुढे जूनला विकणार आहेत, ते सुरक्षित होते. हे हे नालायक सरकार आहे, या नालायक सरकार पाडायचं आहे, हाच फक्त निर्णय घ्यायचा आहे. इन्कलाब जिंदाबाद, हम सब एक है. डॉक्टर बाबासाहेब जिंदाबाद.
बजावनी हो, ये जवाबदारी हमारे ऊपर है. आज जो सरकार है उसके बारे में बोलने की जरूरत नहीं है. पूरा संविधान खत्म कर देगा, पूरा देश बेच के रख देगा. जो सरकार बोलती थी कि रुपए का कीमत घट गया मतलब वो सरकार खराब नालायक है, तो आज इसकी कीमत घट गया है. आज हमारे देश पर जो कर्जा है, जो एक जमाने में दो हजार चौदह किलो अनाज मुफ्त दे रहे हैं, इसका मतलब अस्सी करोड़ जनता जो है गरीबी रेखा के नीचे जी रहा है, ये साफ है. तो ऐसी सरकार जो खुले तौर पर खुले तौर पर जितने भी भ्रष्टाचारी अपने साथ, साथ में लेने का काम कर रही है, तो समझ जाना चाहिए कि सरकार जो है किस तरह की सरकार है, वो एंड गेम सरकार है, वो अपना सत्ता बचाना चाहती है और सत्ता बचाकर इस देश को सत्यानाश करने के पीछे पड़ी है. तो आज हमारी जवाबदारी है, हम सबकी जवाबदारी है कि इस सरकार को उखाड़ फेंकने का और उसके लिए जितना प्रचार हो सकता है, जिससे भी हम लोग जहां भी प्रचार कर सकते हैं प्रचार.
फक्त एकच लक्षात ठेवायचं, ही परिस्थिती ज्यांनी निर्माण केली त्या फॅसिस्ट आर एस एस भाजपच्या मोदी सरकार गाडण्याची संधी आपल्याला मिळाली आणि ती संधी आपण सोडायची. आपणच आहोत, आपणच आहोत. आपण हिटलरला गाडलेला आहे, मुसोलिनीला गाडलेला आहे आणि आता भारतामध्ये आपण मोदीला गाडणार. सगळ्यात फार बरं आहे, हे चित्र झालं असतं. म्हणजे आपल्या सभेचे अध्यक्ष बाळा हरदासजी आणि आम्ही असे एकत्रित बसलो, आपण सर्वच इथे एकत्रित बसलो, याचं श्रेय मोदीला जातं. आणि आता आम्ही एकत्रित आलो म्हणजे तो मरणार आणि आपण जिंकणार. आणि कॉम्रेड चौधरींनी खूप चांगलं काम केलं. मला भीती एकाच गोष्टीची वाटते की या निवडणुकांच्या मध्ये पैशाचा महापूर येणार आहे,
दहा हजार रुपये सध्या कल्याणला, कल्याण लोकसभा मतदारसंघ दहा हजार आकडा आहे, वाढणार.
बरं का? कारण सर्वात भ्रष्ट लोक आहेत ते, हे दरोडेखोरच आहेत, हे दरोडेखोर सत्तेवर आलेले आहेत. आपल्याला लोकांच्या जावं लागेल, यांच्याबद्दल जनतेच्या मनात प्रचंड घृणा आहे, तिरस्कार आहे, संताप आहे, राग आहे. तो कृती करण्यासाठी आपण आता सर्वांनी वस्त्यांच्या जायला सुरुवात केली पाहिजे.
ते काय तो आता वकील कोण उभा राहिला त्याच्यासारखे नाही ते, काय आपटे कदम आहे, पण वाटते वाटते. तर ही परिस्थिती कोणी येईल. त्या आरबीआयचे दोघा जणांनी राजीनामा दिलाय, त्यांच्याकडे बोलू शकतो. तुमच्या समाजातले काय कमी आहेत का? मुस्लिम समाजातले काय कमी आहेत का? आतापर्यंत मुस्लिम समाजाचे काय राष्ट्रपती झाले नाहीत का? मग पर्याय कोणी आहे? आणि आजचे त्यांची भाषण ऐकल्यानंतर मी दिलेलं आहे एक क्लिप, तुम्ही आता माझा ऍड करा, मी तुम्हाला पाठवतो. त्या क्लिपमध्ये अत्यंत याच्याप्रमाणे सांगितलं, तुझी भाषा वापरतो मग आम्हाला बाळासाहेब ठाकरेंची भाषा वापरायला लागली. अरे काय लावलंय का तू? आणि पर्याय मी आहे, तू काय सांगतोस मला? निदान बोलतो तरी चांगला, त्यांचं तर ऐकीन, तू तर म्हणत तरी ऐकत नाही. हा, त्याचं विश्लेषण सगळीकडे पडते, पण आपल्याला ग्राउंड लेवलला काम केल्याशिवाय हे होणार नाही.
कारण कोळशेवाडी वगैरे जे काय बसलेले आहे ते तुम्हाला माहिती, तुम्ही बोला. इंडियाला आपल्याला पाठिंबा द्यायचा. त्यामुळे कोणीही असो, काही असो आणि कधीही काही, पण कार्यकर्त्यांना कामात लावणं आवश्यक आहे. लोकांमध्ये प्रचंड प्रमाणात प्रक्षोभ आहे, पण त्याचं जे आम्ही बाळासाहेबांच्या लाखोच्या हे व्हायच्या सभा व्हायच्या, हे बघा आता हे.